नमस्कार मित्रांनो, आज आपण धरणगाव तालुक्यातील भवरखेडा येथील शेतकरी ज्ञानेश्वर पाटील यांच्या शेतात आलेलो आहे. त्यांनी 8x2वर सुडबाबूडची लागवड केलेली आहे. तर ते मोठ्या ट्रॅक्टरने रोटा मारून घेत आहेत. त्यांनी मोठ्या ट्रॅक्टरने ते रोटा मारलेलं आहे. पाहू शकतात तुम्ही. हे काही झाडं सुटलेले आहेत, त्यांचा माणूस काढतोय. हे तुम्ही पाहू शकता, तिथे रोटा मारायचं काम चालू आहे. ज्ञानेश्वर पाटील स्वतः ट्रॅक्टर चालवत आहेत. तेव्हा 8 फुटामध्ये ट्रॅक्टर चालण्यास कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही. मशागतीला आंतरमशागत. त्यांची साईजही पाहू शकतात तुम्ही, जवळपास 6 महिन्याचं झाड आहे. कपाशी आंतरपीक घेतलेलं होतं त्यांनी. जवळपास त्यांना 20 क्विंटल कपाशी आलेली आहे 4 एकरमध्ये, 4 एकर क्षेत्र आहे. तर मित्रांनो पाहू शकतात, आज सुंदर असा हा प्लॉट बसलेला आहे. ते माती लावून घेणार आहेत आता खाली झाडाजवळ. झाडाची गर्थही जवळपास 10 ते 12 सेंटीमीटर झालेली आहे. सर्वायवल पर्सेंटेज जवळपास 90% येथे सर्वायवल पर्सेंटेज आहे. अतिशय सुंदर प्लॉट आहे, धरणगाव तालुक्यातील हा प्लॉट आहे.
हे काम चालू आहे त्यांचं, तर आपण त्यांचे विचार जाणून घेऊयात, त्यांना भेटू. ते शेतकरी आहेत आपले ज्ञानेश्वर दादा पाटील, त्यांचे विचार आपण जाणून घेऊ द्या. कधी लावले दादा, हे कधी लागवड केली दा सुळबाबूळ तुम्ही?
हे 15 जून.
15 जून, जवळपास 15 जूनला लागवड केलेली आहे त्यांनी. किती एकर क्षेत्र होते?
4.5 एकर.
4.5 एकर. कपाशी किती आली याच्यामध्ये?
कपाशी पण 18-20 क्विंटल आले.
18-20 क्विंटल आलेली. मोठे शेतकरी सगळी कपाशी त्यांनी एकत्र करून घेतलेली आहे, त्यामुळे अंदाजाने ते सांगतायत.
हो. हो. तरी
कसं वाटतं तुम्हाला सुळबाबूळ लावून?
एकदम म्हणतो म्हणजे काही आता कामाचे टेन्शन नाही राहिलं, मजूर थांबलायची गरज नाही.
टेन्शन नाही राहिलं आता.
आता एकदा रोटा गेला आता की परत यायचं काम नाही.
हां हां. तर आमच्या शेतकऱ्यांना काय आव्हान कराल तुम्ही?
आजची या मजुरीच्या हिशोबाने सुबाबूल लावणं का बी योग्यही राहील.
बरोबर. रेटही आता 5000 आहेत आपल्या एरंडोल तालुक्यात, धरणगाव तालुक्यात जवळपास 30-35 टन. आपण जे व्हिडिओ टाकतोय त्याच्यात त्या शेतकऱ्यांचे नंबरही, त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता. 30-35 टन जवळपास शेतकऱ्यांना यील्ड येते. तर आपणही लावा. कंपनीला रोज 2000 मेट्रिक टन लाकूड लागते, तेवढं लाकूड आपण पुरवठा करू शकत नाही. तरी सगळ्या शेतकऱ्यांना पुन्हा मी आव्हान करेन की सुळबाबूळ ज्यांच्याकडे जमीन जास्त आहे, करणारा कोणी नाही, ज्यांना मजुराचा प्रॉब्लेम आहे त्यांनी सुळबाबूळ लावायला काही हरकत नाही.
हो.
धन्यवाद दादा.
हो.